नमस्कार, मी AS Sawant, प्राचार्य, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व व्यवसाय अभ्यासक्रम विभाग, पलूस. आपणास कळवण्यास आनंद होतो आहे की आपल्या आवडत्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज, व्यवसाय अभ्यासक्रम विभाग, पलूसमध्ये सन 2025-26 या वर्षासाठी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. शाळेच्या प्रांगणात घालवलेले सोनेरी क्षण पुन्हा अनुभवण्यासाठी, जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी आणि शाळेत झालेली प्रगती जाणून घेण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. जुन्या आठवणीचा सुगंध पुन्हा दरवळावा आणि आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण ठरावा. आपण शाळेचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक आहात. शाळेच्या प्रगतीचा प्रवास उलगडत असताना तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी शाळेचा अभिमान नेहमीच एक झळाळी दिली आहे. पुन्हा एकदा एकत्र भेटून आपल्या ऋणानुबंधांना उजाळा द्यावा. आपल्या उपस्थितीत या कार्यक्रमाला नक्कीच शोभा येईल. आपण या अस्मरणीय सोहळ्यासाठी उपस्थित राहावे अशी माझी नम्र विनंती आहे.